आणि आता भाऊबीजेनिमित्त त्यांना जे सहकार्य करायचा जी आम्हाला संधी मिळाल्या ती आम्ही वाया घालवणार नाही.
झाली एकनाथ शिंदेनं जी योजना राबवली मुख्यमंत्र्यांनी, त्यामुळे लोकांच्या दिवाळी तरी झाली आता.
त्यामुळे कमळ हे फुलणारच आहे.
करायचं नेर्ले गावाला 18 कोटी रुपयाचा निधी दिलाय.
एकनाथ शिंदेच्या कार्याला बघून सत्यजित देशमुखांना विजयी करणार आहे.
पाणी जिकडे दादा असतील तिकडे आमचा पाठिंबा आहे, कारण आम्ही महाडिक युवा शक्तीचा कार्यकर्ता आहे.
बहिणीचे पैसे कुठले दिले, कुठले दिले? आमच्याच खिशातले काढून आम्हाला पैसे दिलेत ना.
बाबांची आमच्या इकडे कसट असल्यामुळं आमचं त्यांचं काही ही नाही, वैर नाही, पण ओळख बी नाही, पण ह्यांच्यामुळे तिकडे आम्ही गेलो. भावानं मदत लई केली, दिवाळी बाहेर पडली.
राष्ट्रवादीचे मानसिंगराव नाईक भाऊ यांची अतिशय चांगल्या प्रकारची हवा म्हणण्यापेक्षा त्यांचं सार्वजनिक काम फार मोठं आहे.
कारखान्याने यावेळी बिलं काही व्यवस्थित काढली नाही ती, त्याच्यामुळे दिवाळी आमची काही चांगली गेली नाही.
विरोधी पार्टीचे सत्यजित देशमुख कधीच आम्ही पाहिलेले नाही त्या गावात.
भाजपच्याच पाठीमागे राहणार आहे.
आमदार होणार ह्या वर्षी फिक्स. सत्तूभाऊंची हवा
नव्हता किंवा स्वतःचा भाव 200च्या वर कधी ताटात टाकत नव्हता, ते डायरेक्ट 1500 रुपये जर महिन्याला खाते द्यायला लागले.
नमस्ते, आपण सध्या शिराळा येथील विधानसभा मतदारसंघातील नेर्ले या गावात आहोत. या ठिकाणी आपण या गावातील लोकांच्या मनातील आमदार कोण असणार या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. सर नमस्ते.
नमस्ते.
नेर्ले या गावात आता सध्या कोणाचं वातावरण वाटतं तुम्हाला?
सध्या वातावरण चांगलं म्हणजे भारतीय जनता पार्टीचं अतिशय चांगलं वातावरण आहे. आमचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत सन्माननीय सतीश शिवाजीराव देशमुख साहेब, त्यांचं अतिशय वातावरण चांगलं आहे.
ते वातावरण चांगलं आहे, पण नेमकं काय आहे वातावरण?
जे राज्यामध्ये जे राज्य शासनाने जे निर्णय घेतलेत ते निर्णय सर्वसामान्य माणसाच्या हिताचे जे निर्णय घेतलेत त्याचा लाभ निश्चितपणाने आमच्या उमेदवारांना होणार आहे.
तर लाडक्या बहिणीचं योजनेबद्दल तुमच्या गावात महिलांचा काय प्रतिसाद आहे?
लाडक्या बहिणीचा जो प्रतिसाद आहे तर लाडक्या बहिणीचे पैसे जवळजवळ सुरुवात त्यांनी केली की श्रावण महिन्यामध्ये जी सुरुवात केली हप्ता मिळायला त्या दिवसापासून आतापर्यंत जवळजवळ 7,000 ते 7,500 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा झाले. आणि महिलांच्यामध्ये जर विचार जर केला तर दीपावलीच्या वेळेला आमच्या भागामध्ये जे साखर कारखाने आहेत त्या कारखान्यांनी बिलसुद्धा काढलेलं नाही कोणत्याच कारखान्यांनी. आणि सर्वसामान्य जनतेला हे लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले, त्यामुळे सर्वसामान्य जनतेनं निश्चितपणानं चांगल्या प्रकारे त्यांना त्यांची दिवाळी साजरी करता आली. त्यामुळे त्यांच्या सर्वसामान्य जनतेमध्ये या योजनेचा अतिशय चांगला प्रभाव या मतदारसंघामध्ये किंबहुना सगळ्या महाराष्ट्रामध्ये पडणार आहे असं माझं मत आहे.
आता ह्या ठिकाणी शिराळा विधानसभा मतदारसंघ येतोय, त्या गावामध्ये नेर्ले गाव पण आहे, त्यात सम्राट महाडिक यांनी पाठिंबा दिला. सम्राट महाडिक यांनी पाठिंबा दिला ह्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ह्या मतदारसंघामध्ये जर विचार जर केला तर ज्या वेळेला सम्राट महाडिकांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता त्यावेळा या मतदारसंघाची परिस्थिती वेगळी फार होती आणि विरोधक मंडळी तर वाट बघत होती की हा अर्ज राहिलाच पाहिजे. परंतु सम्राटबाबांना भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना विमान पाठवून देऊन या ठिकाणी बोलून घेतलं आणि त्या ठिकाणी वरिष्ठ त्यांनी चर्चा करून काय त्यांची चर्चा असेल ती झाली असेल आणि या ठिकाणी येऊन 8 तारखेला सन्माननीय सम्राटबाबांनी या ठिकाणी उमेदवार अर्ज काढून घेतला आणि काढून घेतला, नुसता काढून घेतलेला नाही तर त्यावेळा त्या ठिकाणी शिराळामध्ये त्यांनी फार मोठा मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यासाठी आपल्या भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय दरेकर साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मेळावा संपन्न झाला आणि त्या मेळाव्यापासूनच या शिराळा मतदारसंघामध्ये पूर्ण वातावरण बदललेलं आहे.
सम्राट महाडिक यांचा गट आहे तो भाजप सतीश देशमुख यांच्या पाठीशी आता ठाम असं आहे असं मला वाटतं.
100% अगदी, कारण का तर सन्माननीय सम्राटबाबा महाडिक असतील, राहुल महाडिक असतील, यांनी गेली 5 वर्ष सातत्यानं या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आणि सर्वसामान्य जनतेला पोहोचवून ज्या शासनाच्या ज्या स्कीम्स आहेत त्या स्कीम्स पूर्ण अगदी ताकदीनिशी या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवून त्यांनी संपूर्ण योजना अतिशय प्रभावीपणे या ठिकाणी राबवलेल्या आहेत आणि त्याचा फायदा निश्चितपणानं आमच्या या मतदारसंघातील सतीश भाऊ आहेत यांना निश्चितपणानं होईल.
ज्येष्ठ नागरिक म्हणून तुम्ही त्यांच्याकडे काय अपेक्षा ठेवता की बाबा सत्यजित देशमुख यांच्याकडे?
या ठिकाणी जर विचार जर केला तर सतीश भाऊंचे सुसंस्कृत नेतृत्व आहे, अभ्यास आहे, संयम आहे, शांत आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत जर म्हटलं तर या ठिकाणी सन्माननीय स्वर्गीय देशमुख साहेब असतील किंवा या ठिकाणी स्वर्गीय नानासाहेब महाडिक असतील, या लोकांचा जो विचार होता तोच विचार या तरुण पिढीमध्ये रुजवण्याचं काम ह्या मंडळींनी केलेलं आहे आणि निश्चितपणानं आम्हाला या उमेदवारांचा निश्चितपणानं आदर आहे.
विधानसभा मतदारसंघात कोणाची हवा आहे?
आता सतुभाऊंची हवा आहे.
का?
कारण त्यांनी विकास कामात लक्ष घातले आणि कामं त्यांनी भरपूर केलेले आहेत आणि ते तसेच सम्राट बाबाच्या साथीमुळं त्याने नेरल्यात भरपूर कामं केल्यानंतर आम्ही तरुण वर्गाने असं ठरवले की आज सतुभाऊसनी निवडून आणायचं आणि 100% ते निवडून येणार.
आणि सत्तूभाऊचं आता इथं चर्चा आहे किंवा सत्तूभाऊ कुठल्या कार्यकर्त्यांना भेटत नाहीत काय नाही, ह्याबद्दल तुमचं काय?
नाही नाही नाही, ते प्रत्येकाच्या घरात जाऊन बसून भेटून येतात आणि गेले 5 वर्ष झाले ते येतात, सगळ्यांचे विचारपूस करून हे जातात आपलं.
आता सम्राट महाडिकांनी सत्यजित देशमुख यांना पाठिंबा दिलाय, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हा, कारण ते असलं त्यांचं चांगलं नेतृत्व आहे आणि काम करण्याची त्यांच्यात धमक आहे, त्यासाठी त्यांनी स्वतःहून पाठिंबा दिल्याबद्दल आम्ही नवीन आम्ही नवीन पिढी त्यासनी मोठ्या प्रमाणात साथ देऊन त्यासनी निवडून आणण्याचा प्रयत्न जेवढा होईल तेवढा आम्ही करणार आहे.
सत्यजित भाऊ देशमुख सम्राट बाबांच्या आम्ही शेतकरी संघटनेचे कार्यकर्ता आहे.
बर.
आम्ही सम्राट बाबांनी पाठिंबा दिलेला आहे आणि सत्तूभाऊंच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभा आहे.
बर. सध्या कुणाचं वातावरण आहे?
मानसिंग भाऊ.
मानसिंगभाऊचं वातावरण आहे असं का वाटतं तुम्हाला?
मानसिंग भाऊंनी नेरल्यात कामं इतकं केलेत की कोटीत कामं आहेत त्यांची आणि संपर्क जास्त आहे.
बर. बर.
4 महिन्याला महिन्याला 4-5 वेळा मानसिंग भाऊ नेरल्यात येतात, संपर्क फार आहे. विरोधी पार्टीचे सत्यजित देशमुख कधीच आम्ही पाहिलेले नाही त्या गावात. आणि मानसिंग भाऊनी बहे रस्ता असेल, BK Patil sir मळ्यातला रस्ता असेल, नेरल्याच्या पाण्याचा प्रश्न फार मोठा होता, नेरले कापूसखेड रस्ता असेल, पानंद रस्ते असतील, इतकी कामं कोटीनं मानसिंग भाऊनी केले, त्यामुळे मानसिंग.
आता लाडक्या बहिणीची जी योजना आहे त्या संदर्भात तुम्ही कसं बघताय?
नाही, लाडक्या बहिणीचे पैसे कुठले दिले? कुठले दिले? आमच्याच खिशातले काढून आम्हाला पैसे दिलेत ना. कुठे महागाई वाढली? तेलाचा डबा 1600चा 2200वर गेला. डिझेल सिलेंडर कितीला गेलं? सिलेंडर 1200-1300 रुपयावर सिलेंडर 1600 रुपयावर गेलं. पेट्रोल कुठे गेलं? खताच्या किमती कुठे वाढल्या? हे आमचेच पैसे आम्हाला द्यायचे चाललेत. लाडक्या बहिणीचा उपयोग काय होणार नाही. माणसं सुशिक्षित आहेत.
येणाऱ्या निवडणुकीत मानसिंग भाऊकडून आज तुमच्या गावासाठी काय अपेक्षा आहेत अजून?
अजून बऱ्याच मानसिंग भाऊ जे सांगतील कामं, जे आम्ही कामं मानसिंग भाऊंना सांगीन ते सगळे मानसिंग भाऊ देणार, दुसरं कोणीही देऊ शकत नाही.
नेरले गावात असं कोणता मोठा विकास मानसिंग भाऊच्या माध्यमातून झाला?
मी सांगितलं ना आता तुम्हाला की BK Patil मळ्यात जाणारा रस्ता असेल, नेरले कापूसखेड रस्ता असेल, नेरले बहे रस्ता असेल, पाण्याचा फार मोठा नेरल्याचा फार भीषण प्रश्न होता, ते मानसिंग भाऊ आणि आमदार जयंतराव पाटील या दोघांनी संयुक्त मिळून नेरल्याचा फार मोठा पाण्याचा प्रश्न फार मोठा मिटवला.
आता सर्वत्र महाराष्ट्रात अशी चर्चा आहे की जयंत पाटील यांचं मुख्यमंत्र्यासाठी चर्चा चालू आहे नावाची, याकडे तुम्ही कसं बघताय?
होणार, जयंत पाटील मुख्यमंत्रीच होणार. हो.
यासाठी तुम्ही तुमच्या गावात असं काय करायला लागला की जेणेकरून मानसिंग भाऊच्या माध्यमातून मुख्यमंत्री
मानसिंग भाऊंच्या पाठीमागं मानसिंग भाऊंनी केलेली कामं हेच आम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचवायला लागलोय. मानसिंग भाऊंनी लोकांच्यापर्यंत काय कामं केली हेच आम्ही पोहोचवायला लागलोय आणि कामं केली ते दिसतात लोकांना.
या ठिकाणी तरुण वर्ग बसलेला आहे, त्यांना विचारू घेऊया ह्या शिराळा विधानसभा मतदारसंघात त्यांच्या मनातला आमदार कोण आहे. मित्रांनो नमस्ते.
नमस्ते.
आपल्या शिराळा विधानसभा मतदारसंघात आता सध्या कोणाचं वातावरण आहे?
इथं 48 गावात सम्राट बाबांचं जरा चर्चेत भागात जास्त नाव आहे आणि एक यंदा सम्राट बाबाची ताकद जास्त असल्यामुळे सत्तूभाऊ फिक्स आमदार आहेत हा.
शिराळा विधानसभा. तरुण वर्गात आता जास्त क्रेज कोणाचा आहे?
इथं सत्तूभाऊंचंच आहे. सत्तूभाऊ कायम इथं या सत्तेत नसताना सुद्धा सत्तूभाऊंनी भरपूर कामं केलेली आहेत.
निधी आणलाय,
निधी भरपूर आणलाय.
मग तरुण वर्गांच्याकडून सत्तूभाऊ समजा आमदार झाले तर त्यांच्याकडून काय अपेक्षा असणार आहेत?
अपेक्षा काय नाही, फक्त भाऊ आमदार व्हावे एवढीच आमची इच्छा आहे.
आणि आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. मामा नमस्ते.
नमस्ते.
आपल्या शिराळा विधानसभा मतदारसंघात आता सध्या कुणाचं वार आहे?
सत्यजित भाऊंचं.
का बरं सत्यजितचा वार आहे?
काय आहे आम्हाला सिलेंडर गॅस म्हणा काय म्हणा, गोरगरिबासनी आम्हाला काय पाहिजे ती मदत तिने केली आज पातूर. आमचं वडील बिडील त्यांच्या तिथं पंपावर होतं राहायला, ही सगळं आम्हाला माहिती आहे ती. त्याच्यामुळे आम्हाला त्यांची सत्ता आहे, ते नक्की सत्ता त्यांची होणारच आहे.
सत्तूभाऊन तुमच्या गावात कामं केलेली नाहीत असं लोकांचा आरोप आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही नाही, केली ती, केलीत केलीत, भरपूर केली.
कामं केली?
होय.
तुम्हाला काय अपेक्षा आहे सत्तूभाऊकडून? समजा आमदार झाले तर काय हो त्यांच्याकडून अपेक्षा आहे बाबा ह्या गावात त्यांनी करावं?
आमदार झालं तर आमचं काय बघा, आता हे नाला आहेत बघा, हे रस्ते झाले नाहीत व्यवस्थित, माणसाची गटराची व्यवस्थित नाही, त्यामुळं ते आमदार झाले तर आम्हाला आमची अपेक्षा तेवढंच आपलं ते करून द्यावं त्यांनी.
बर.
कारखान्याने यावेळी बिलं बिलं काही व्यवस्थित काढली नाही ती, त्याच्यामुळे दिवाळी आमची काही चांगली गेली नाही, गेली नाही.
त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज झाला असं वाटतं.
हा, शेतकरी सगळं नाराज आहे ती.
कुणाचं वातावरण आहे जास्त?
सत्यभाऊच.
सत्तूभाऊचं.
होय, बायका तर सगळ्या तिकडे जाणार.
का बरं?
ते बहन आहे का नाही?
लाडकी बहीण.
हो.
बायका
आणि बहिणीला भावानं मदत लई केली, दिवाळी बाहेर पडली.
जसं की म्हणजे काय केलं नेमकं?
पैसे दिलं, काय दिलं, पोटात दिलं, सगळं धान्य पोकळ आहे, दवाखाना फुकट आहे, आणि काय देऊ दे.
बर. आता विरोधक म्हणतात की लाडक्या बहिणीला मदत केली म्हणून बायक कोण मागं उभा राहणार नाही, स्वतःच नवऱ्याचं बायका ऐकत नाही तर भावाचं काय ऐकतील?
ऐकणार की.
ऐकणार.
ऐकणार. नवऱ्याला म्हणते त्या तुझा तू बघ मार्ग, माझा मी भावाला देणार.
मग शिराळा विधानसभेचा आमदारचं सत्तूभाऊ झालं तर तुमच्या गावासाठी त्यांनी काय करावं असं वाटतंय?
हा काय गोरगरिबावर लक्ष ठेवावं, काय पाणी सगळं, लाईट म्हणा, हे रस्तं म्हणा, वाट राखावं करावं, हीच आमची अपेक्षा आहे. आणि गोरगरिबाची काय घर कुठं कुठं काय पडले झडले त्याच्यावर लक्ष असावं.
विरोधकाचं म्हणणं आहे की बाबा सत्यजित देशमुख कधी या 5 वर्षात किंवा आले इकडे फिरकले नाहीत.
आली नसली तरी आम्ही हे महाडिकांच्या पोरांच्यामुळे तिकडे गेलो.
सम्राट महाडिक.
हा हा, बाबांच्यामुळे.
त्यांच्यामुळे.
बाबांची आमची इकडे कसट असल्यामुळं आमचं त्यांचं काही ही नाही, वैर नाही, पण ओळख बी नाही, पण ह्यांच्यामुळे तिकडे आम्ही गेलो.
म्हणजे इकडे सम्राट महाडिक असेल तिकडे तुम्ही
हा हा, जाणार नक्की नक्की.
नमस्ते.
नमस्ते.
नेर्ले गावात आता सध्या कोणाचं वातावरण आहे शिराळा मतदारसंघात?
सत्तूभाऊंचं.
सत्तूभाऊंचं. का बरं?
जिकडं बाबा आणि जिकडं दादा असतील तिकडं आमचा पाठिंबा आहे, कारण आम्ही महाडिक युवा शक्तीचा कार्यकर्ता आहे.
मला विधानसभात सम्राट महाडिक यांनी पाठिंबा दिला, त्याबद्दल तुझं काय मत आहे?
बाबांनी पाठिंबा दिला म्हणजे सत्तूभाऊ आता एक नंबर निवडून येणार.
एक नंबर.
एक नंबर.
तरुणांना काय अपेक्षा आहे आमदार साहेबांच्याकडून? जर समजा आमदार साहेब झालेत?
MIDC व्हावे, उद्योगधंदा मिळावं, ऊसाला भाव मिळावा शेतकऱ्यासनी,
सम्राट महाडिकांनी असं तुम्हाला काही गावात तुम्ही प्रचार
उद्योगधंदा उपलब्ध करून देण्यास सम्राटबाबांनी सांगितलं. परवा पुण्यात पण मेळावा झाला तेव्हा पण सांगितलं पुण्यातले निम्मे जे नोकरीला आहे ते पुढल्या पंचवार्षिकमध्ये इकडं आपण हे करू, MIDC मध्ये नोकऱ्या देण्याचं काम करू म्हणून सांगितलं.
सम्राट महाडिक बाबांनी यांनी तुम्हाला असं काय सांगितलंय का तुम्ही प्रचार रणनीती काय करावी असं काय सांगितलंय?
नाही, बाबा सांगतील ते प्रचार करायचा आम्ही ठरवलंय.
येणारा निवड शिराळा विधानसभेतला आमदार कोण असणार तुमचा?
सत्तूभाऊ.
नमस्ते.
नमस्ते.
आपल्या नेर्ले गावात आता सध्या कोणाचं वार आहे?
भाजप.
भाजपचं वार आहे. का बरं वातावरण आहे तसं?
कारण का लाडकी बहीण योजना त्यांनी मंजूर केली.
बर. आणि
आता काय आम्हाला पैसे मिळाले ते त्यांचं, आम्ही भाजपच्याच पाठीमागे राहणार आहे.
नमस्ते.
नमस्ते.
नेर्ले गावात आता सध्या कोणाचं वातावरण आहे?
नेर्ले गावात आता भाजप महायुतीचा वातावरण जोरदार आहे.
का बरं?
का म्हणजे आता या गेल्या 2.5 वर्षात जो आपले एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत का नाही, त्यांनी प्रत्येक घटकाला न्याय द्यायचं काम केलेलं आहे. असा कुठलाही नाही घटक की त्याला कुठलंही महामंडळ असं नाही की बंद पडले ह्या 2.5 वर्षात. सगळ्यांना निधी दिलेला आहे. गोरगरीब जनतेची काळजी घेते. तर आजपर्यंत कोणी गरिबाला 1 रुपया दिला नव्हता, पर ह्या महायुतीच्या काळात प्रत्येक घटकाला डायरेक्ट बँक अकाउंटमध्ये पैसे मिळालेत. त्यामुळं आम्ही माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या कार्याला बघून सत्यजित देशमुखांना विजयी करणार आहे.
तरुण वर्गाचा कल कुठं असं आहे असं तुम्हाला वाटतंय?
तरुण वर्गाचा कल सगळा महायुती भाजप सरकारकडेच आहे. कारण वाटतंय त्यांना आता भाजपशिवाय काँग्रेसमध्ये काही दम राहिलेला नाही विकासाचा. त्यामुळे भाजप हा असा एकमेव पक्ष आहे की तरुण वर्गाला वाटतंय की हाच विकास करेल.
लाडक्या बहिणी योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय बाबा? लाडकी बहीण.
लाडक्या बहिणी योजनेमुळे तर गोरगरीब जनतेतील महिला वर्गांना बळकटी आलेली आहे. आजपर्यंत त्यांना नवरा सुद्धा 1 रुपया देत नव्हता किंवा स्वतःचा भाव 200च्या वर कधी ताटात टाकत नव्हता. ते डायरेक्ट 1500 रुपये जर महिन्याला खात्यात द्यायला लागले. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांनी सत्यजित भावना आम्ही निवडून देणार.
येणाऱ्या विधानसभेच्या टाइम निकालात जर सत्यजित देशमुख आमदार झाले तर नेर्ले गावासाठी तुम्हाला काय अपेक्षा काय त्यांनी कराव्या पाहिजे?
नेर्ले गावाच्या आपल्या भौतिक सुविधा त्यांनी चांगल्या कराव्या आणि तरुणांना रोजगार धंद्यासाठी कर्ज उपलब्ध करून द्यायचं काम करावं. कारण नोकऱ्याच्या आशेवर आता तरुण राहिलेला नाही. छोटा मोठा उद्योगधंदा करूनच तरुण वर्ग आपला काहीतरी पर्यायी आपल्या म्हणजे नोकरीला पर्याय म्हणून व्यवसाय करू शकतो. त्या व्यवसायासाठी तरुणाला त्यांनी बळकट केलं पाहिजे. विदाऊट कागदपत्र लोन वगैरे प्रोव्हाइड केलं पाहिजे.
नमस्कार.
आपल्या नेर्ले गावात सध्या कोणाचं वातावरण आहे असं वाटतं?
नेर्ले गावामध्ये राष्ट्रवादीचे मानसिंगराव नाईक भाऊ यांची अतिशय चांगल्या प्रकारची हवा म्हणण्यापेक्षा त्यांचं सार्वजनिक काम फार मोठं आहे. त्यामुळं नेर्ले गावातील भरपूर मतदार, मोठ्या संख्येनं मतदार हे मानसिंग भाऊंच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हाला मतदान करणार आहेत.
मानसिंग भाऊ आमदार व्हावेत यासाठी तुम्ही काय रणनीती आखली आहे तुमच्या गावात?
हो, मी नेरल्याचा सरपंच आहे. रणनीती असं काही मी म्हणणार नाही, परंतु मी सुद्धा त्यांच्याच आणि जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. सर्वसामान्य लोकांची कामं 24 तास करतोय. त्याच पद्धतीनं मानसिंगराव नाईक आणि जयंत पाटील साहेबांच्याकडे ज्या ज्या सामाजिक प्रश्नासाठी जाऊ तो प्रश्न ते अतिशय जिव्हाळ्यानं सोडवतात. त्यामुळं आम्ही हेच लोकांना सांगतोय, जेवढ्या कामासाठी गेलो आणि जितकी कामं भाऊनी केली ती कामं आम्ही लोकांना सांगतोय आणि त्या विकासाच्या कामाच्या जोरावर आम्ही मतदान मागतोय.
मानसिंगभाऊवरती आरोप केला जातो की विधान भवनमध्ये ते काय बोलले नाहीत किंवा काय नाही, ह्याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
बोलण्यापेक्षा काम किती करतात हे बघितलं पाहिजे ना. नुसतंच बोलून काय करायचं. नेर्ले गावाला 18 कोटी रुपयाचा निधी दिलाय. ग्रामपंचायतीने केलेली कामं वेगळी, परंतु नेर्ले गावासाठी जो भाऊंच्या प्रयत्नातनं निधी आला तो 18 कोटी रुपयाचा आला. जे रस्ते अनेक वर्ष झाले नाहीत असे रस्ते, अशी कामं मानसिंग भाऊंच्या माध्यमातून झाली. त्यामुळं बोलण्यापेक्षा कर्तृत्व त्यांचं मोठं आहे.
वाटतं तुम्हाला?
सतुभाऊंची हवा आहे.
सत्यभाऊ का बरं?
कारण सतुभाऊचे वडील शिवाजीराव देशमुख साहेब सभापती होते, राज्यमंत्री होते आणि त्यांनी विकासाची कामं, लोकांच्या अडीअडचणी, प्रत्येकांना मदतीचा हात दिलाय आणि सतुभाऊचं कार्य बी चांगलं आहे.
जसं की
आता जसं वडिलांनी केलं त्याच पद्धतीचं कार्य आहे. सामान्य जनतेला हाताशी धरून कुठल्याही पद्धतीचा त्यांना गर्व नाही. त्यामुळं सत्यजित देशमुख भाऊ हे शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये विजय होतील, काळ्या दगडावरची पांढरी रेषा.
या ठिकाणी विरोधक असं म्हणतात की सत्यभाऊ देशमुख यांचा संपर्क जास्त नाही, याकडे तुम्ही कसं बघताय?
सतुभाऊंचा संपर्क सगळ्याकडं भरपूर पद्धतीनं झालेला आहे. फक्त विरोधकांना वाईट काय वाटतंय की यंदा आपली बाजी लागत नाही म्हणून सतुभावांना बदनाम करण्याचं षडयंत्र विरोधकांच्याकडून होते.
त्याचा तरुण वर्गाचा कल कुठं असं वाटतं तुम्हाला?
सत्यजित देशमुख. कॉलेजची मुलं असतील, गरीब शेतकरी असेल, बांधावर काम करणारा मजूर असेल, घराघरामध्ये सतुभाऊ देशमुखचं वार आहे. कमळ हे फुलणारच आहे. कारण बरेच दिवस आम्ही मानसिंग भावांना सुद्धा मदत केली, पण मानसिंग भाऊ सामान्य जनतेचा का नेताच राहिलेला नाही. त्यामुळं मी सांगली जिल्हा भीम आर्मी जिल्हाध्यक्ष राजेंद्र बल्लाळ सतुभाऊंच्या उमेदवारीला आमच्या भीम आर्मी संघटनेतर्फे जाहीर पाठिंबा.
आणि माझ्या शुभेच्छा येणारच आहे. त्यामुळे कमळ हे फुलणारच आहे.
आता भाजपचं वातावरण आहे आणि सतीश देशमुखचं वातावरण चांगलं आहे. नेरल्यात नाही म्हणतात 60% तर मतदान भावना होणार 100%.
60% मतदान होणार म्हणजे नेमकं काय असं केलं की जवळ 60%?
60% म्हणजे आता लाडक्या बहिणीची योजना राबवली आहे, मग शेतकऱ्यांना लाईट बिल माफ केलं या. परत ह्यांनी काय केलं, लोकांना शेतकऱ्यांची बिलं दिली नाहीत, ऊसाची बिलं दिली नाहीत, त्यावर पूर्ण शेतकरी नाराज आहे. 200 रुपये साखर संघानं सुद्धा बिल काढायला सांगितलं, ते सुद्धा बिल काढता येणार आलं नाही. त्यामुळे शेतकरी दिवाळी कशी झाली, एकनाथ शिंदेनं जी योजना राबवली मुख्यमंत्र्यांनी, त्यामुळे लोकांच्या दिवाळी तरी झाली आता.
मग तुमच्या मनातला आमदार आता कोण आहे?
सतीश देशमुख.
लाडक्या बहिणी योजनेमुळे तुमच्या गावात फरक पडेल का?
पण चांगल्यापैकी पडणार. महिला सगळ्या मतदान करा, महिलांना कधी नवऱ्या म्हणजे नवऱ्याने कवा बँकेचे पासबुकच काढायला लावलं नाही कधी. ते आता लाडक्या बहिणीमुळे लागलं काढायला. कुणाला बँक माहिती होती आतापर्यंत? कुणालाही कुठल्या महिलेला बँक ही माहिती नव्हती. आणि आता त्या एकनाथ शिंदेमुळेच लोकांना बँक तर माहिती झाली. गर्दी व्हायला पोस्टात याच्यात खाते उघडायला कुणाच नवऱ्या सोडून काय गोष्टी करतच नव्हते ना. एकनाथ शिंदेमुळे एकनाथ शिंदेचं चांगलं काम आहे.
आता विधानसभेमध्ये जास्तीत जास्त आपले सर्व लाडके नेते म्हणजे सत्यजित भाऊ देशमुख ह्यांचीच हवा आहे.
का त्यांचीच हवा का असं?
त्यांनी हवा असं म्हणण्यापेक्षा खरंच त्यांनी ऑक्सिजन देण्याचंच काम लोकांना केलेलं आहे. अन्न, वस्त्र, निवारा ह्यासारख्या मूलभूत गरजा आहेत, त्या तिन्ही गरजा त्यांनी सध्या पुरवलेल्या आहेत.
आता ह्या गावामध्ये त्यांनी विकास कामासाठी खूप प्राधान्य दिलं असं लोकांचं म्हणणं आहे की त्यांनी काय दिलेलं नाही, तर तुम्ही कसं बघताय?
100% त्यांनी दिलेलं आहे. नाही दिलेला याचा काही विषयच नाही. महिलांच्या बाबतीत तर खूपच मोठं सहकार्य त्यांनी ह्यावेळेस केलंय. अन्नधान्य पुरवठा तर आम्हाला मिळतोयच आहे, त्यात काही प्रश्नच नाही. त्याप्रमाणे STची जी सवलत आहे त्याचा सुद्धा मी पुरेपूर वापर घेतला आणि आम्ही सगळ्याच महिलांनी घेतला आहे. लाडक्या बहीण योजनेचे जे त्यांनी आम्हाला जे योजना दिलेली आहे त्या योजनेचा देखील आम्ही स्वीकार केला आहे आणि सगळ्या महिलांनी त्याचा पुरेपूर फायदा घेतलेला आहे. आणि त्या योजना आम्हाला रक्षाबंधन निमित्त त्यांनी दिली होती आणि आता भाऊबीजेनिमित्त त्यांना जे सहकार्य करायचा जी आम्हाला संधी मिळाल्या ती आम्ही वाया घालवणार नाही. आणि 100% दादांची हवा ही ऑक्सिजनची जी आहे ती तेवढ्याच प्रमाणात ठेवण्याचं काम आम्ही सर्व महिला महाराष्ट्रात देखील, आपल्या शिराळा विधानसभेमध्ये देखील आणि आमच्या नेरल्याच्या वतीनं सगळ्या महिला त्यांना जो लाभ मिळाला आहे त्यांनी आम्ही 100% त्यांना ही भाऊबीज देऊच करू.